नाट्यगृहांची दुरावस्था हा नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. अनेक कलाकारांनी वेळोवेळी या दुरवस्थेचं चित्रण प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे.
यशवंतरावला आलेलो आहोत कोथरूडला.
अभिनेता सुमीत राघवनने नुकतंच पुण्यातल्या कोथरूड इथल्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाची दुरवस्था समोर आणली आहे.
आमच्या नाटकाचा प्रयोग आहे 103, आता 12:30 वाजता.
भग्नावस्थेतल्या मेकअप रूमच्या दरवाजातून गाडीही येऊ शकेल अशी उपहासात्मक टीका सुमितनं केली आहे.
ही आमची मेकअप रूम, जिकडे आम्ही बसतो, मेकअप करतो. आणि हे बघा, है ना झकास, छान पिचकाऱ्या मारून ठेवलेल्या आहेत. इकडे मोठं भोक आहे, म्हणजे हे दार जर उघडं नसेल तर नटांना इकडनं सुद्धा येण्याची एक छान सोय केलेली आहे. <laughs> कुलूप आहे, पण त्याचा काही संबंध नाहीये, आम्ही येऊ शकतो इकडनं. आणि बघा इकडे काय लिहिलंय, स्वच्छता राखणे, राईट, ही स्वच्छता आहे. अशा ठिकाणी आम्ही येऊन काम करतो, प्रयोग करतो आमचा.